म्हणजे मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही श्रीमंत महानगरपालिका आहेच, पण आता काय झालंय मित्रांनो, एकीकडं राज ठाकरे साहेब पण जरा भाजप भाजप करायला लागल्यात, एकनाथ शिंदे पण शिवसेनेतून फुटून भाजपकडेच गेल्यात. मग आता आणि उद्धव ठाकरे साहेब यांना जी पहिला हे मिळत होतं सहानुभूती असू दे किंवा लोकांच्याकडून हे, ते कुठंतरी जरा कमी झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नगरपालिकांच्यावर आता कोणाचा झेंडा फडकणार याचं सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पण जसं की तुम्हाला माहीत आहे की विधानसभा निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तर एकीकडे अजितदादा पवार आहेत, तर एकीकडे आहेत शरद पवार. तर उद्धव ठाकरे यांचं मुंबईमधली ताकद तशीच राहणार का नाही, तर एकनाथ शिंदे हे नगरपालिकेमध्ये काय त्यांचं किती सीटा येणार याचा सगळ्याचा एक आढावा आपण आज आणलेला आहे, तो बघायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुमच्यासमोर असेच आले जातील. जसं की तुम्हाला माहित आहे की आता 10वी 12वीच्या परीक्षा आहेत मित्रांनो, आणि जसं की 10वी 12वीची परीक्षा झाली की लगेच नगरपालिकाच्या निवडणुकांना सुरुवात होणार आहे. तर मुंबई महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकवणार यावर सगळ्यांचंच लक्ष लागले मित्रांनो. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या ठाण्याचा महापालिकेवर जरा भर राहील मित्रांनो. एकनाथ शिंदे जास्तीत जास्त भर देणार आपल्या ठाणे, ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला आहे, तर ठाणेवर जास्तीत जास्त एकनाथ शिंदे भर देणार. तर एकीकडे अजितदादा पवार पिंपरी चिंचवड, आज पिंपरी चिंचवड म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेस हे पहिल्यापासून समीकरण आहे. मग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर अजितदादा पवार जास्त भर देणार, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि त्यांची सर्व शक्ती पणाला लावणार पूर्ण मुंबई महापालिकेसाठी, तर त्यांच्याही स्वबळाच्या हालचाली सुरू आहेत. त्यानंतर तुमचं काँग्रेस महापालिकेसाठी धडपड सुरू चालूच आहे. आपल्याला पक्षातील इच्छुकांना अधिकाधिक संधी देऊन महापालिकांवर आपलाच झेंडा फडकवण्याचा सगळ्याच पक्षांचा प्रयत्न राहील. राज्यातील विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आता प्रमुख पक्षांना राजवटीत महानगरपालिका निवडणुकींचा वेध लागले. प्रमुख पक्षांना नेत्यांचे लक्ष सर्वोच्च न्यायालयाकडे आहे निवडणुकीचे वेध लागायसाठी. आता 10वी 12वीची परीक्षा झाली की मित्रांनो लगेच इकडं निवडणुकीचं तुतारी वाजणार. तुतारी म्हणजे ही तुतारी नव्ह आपल्या शरद पवारांची. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की त्याचबरोबर काँग्रेस असू दे, तुमचं शिवसेना असू दे, उद्धव ठाकरे असू दे, शिवसेना एकनाथ शिंदे असू देत, या सर्वांच्यापेक्षा पण राज ठाकरे पण भरपूर जोर देणार. त्यांची भरपूर आत्ताच त्यांची मीटिंग झालेली आहे. सर्व त्यांनी नेत्यांना ते बोलवले आलं की हा पराभव म्हणजे पराभव नाही आहे, ही सुरुवात आहे. आणि राज ठाकरे पण आता पूर्ण ताकद लावणार आहेत मित्रांनो.
तर ह्या सर्वांच्यामध्ये आता कोणाचा जे मुंबई महापालिकेवर झेंडा फडकणार हे तर बघायचंच आहे मित्रांनो. तर लोकसभेच्या झालेल्या अनपेक्षित पराभवामुळे म्हणजे खासदारकीला भाजप पूर्ण हद्दपार झालं, पण विधानसभेमध्ये त्यांनी एक चमत्कारच केला मित्रांनो. तो म्हणजे 132 आमदार झाले आहेत त्यांचे. मग त्यामुळे आता भाजप हा सध्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या बघण्यासारख्या होणार आहेत. तर हेच आपल्याला बघायचं आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये की काय होणार आहे. तर जसं की तुम्हाला माहित आहे मित्रांनो, विधानसभा निवडणूक झाली, आता आता सगळ्यांचे वेध लागले ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्याकडे. राज्यातील बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्था कालावधी संपलेला आहे, तिथे प्रशासकीय राजवट लागू करण्यात आली आहे. तिथे नगरसेवक नाही आहेत स्थानिक, त्यामुळे स्थानिक पातळीवर प्रश्न सोडवणारे कोणच नाही आहे सध्या. तर महापालिकेचं कामकाज चालना, लोकांचे वांदे झालेले आहेत. महानगरपालिकेचे आयुक्त कारभार पाहत आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी असे म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयात OBC आरक्षणासंदर्भात सुनावणी अंतिम टप्प्यात आहे. जर याबाबत निर्णय जानेवारीत झाला तर मार्च एप्रिलपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आयोग घेईल. बावनकुळे हे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि विधानसभा निवडणुकीत भरघोस यशामुळे भाजप जोशात आहे. भाजपचे जास्त सीटा आल्यामुळे भाजप सध्या जोशात आहेत असे सर्वांचंच म्हणणं आहे. आणि विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडक्या बहिणी भाजपवर सध्या खुश आहेत. 2100 रुपये हप्ता अजून तर काय मिळाला नाही, पण 1500 रुपये येतात हे देखील त्यांना मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आणि लाडकी बहीण हे गेम चेंजर झालेले आहेत त्यांच्या यशामध्ये आणि तेच यश आता निवडणुकीमध्ये पण तेच चालते का नाही ते तर बघायचं आहे. लोकांच्या मनावर ही भाजपचा विजयाचा जो प्रभाव आहे, म्हणजे एकंदरीत आता काय झालं, सगळ्या न्यूज चॅनलमध्ये भाजप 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 भाजप, आज एवढ्या जागा शिटल्या निवडून आल्या, इकडं तिकडं सगळीकडे भाजपचं नाव चालू आहे मित्रांनो. त्यामुळे कुठंतरी लोकांच्या मनावर थोडासा परिणाम होतोय की हा बाबा भाजप हा चांगला पक्ष झाला, सगळ्यांनी मान्यता दिली आहे. म्हणजे कुठंतरी लोकांच्या मनावर पण थोडा परिणाम होतोय या सगळ्यासारख्या मीडियामुळे पण. तर एकंदरीत काय की लोकांच्या मनावर भाजपच्या विजयाचा जो प्रभाव आहे तो अन्य कुठल्याही अकल्पित घटनेने ओसरण्यापुरता भाजप महानगरपालिका निवडणुकांसाठी याचा फायदा घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कारण यापूर्वी वातावरण अनुकूल नसल्यामुळे भाजपकडून सगळ्या पातळीवर निवडणुका पुढे ढकलण्यात येत होत्या. अगदी विद्यापीठातील सिनेटीची निवडणूक ही घेण्यात येत नव्हती.
ती जेव्हा झाली तेव्हा ठाकरे गटाला त्यात भरघोस यश मिळाले. मागे जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकी झाल्या तेव्हा भाजप आणि शिवसेनेची अटीतटीची लढाई झाली होती. अगदी मोजक्या नगरसेवकांच्या कमतरतेमुळे भाजपची सत्ता गेली आणि शिवसेनेची सत्ता महापालिकेत आली होती. त्यामुळे सध्या भाजपला जोर असल्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला तशी बाजी मारता येईल का असं भाजपला वाटत आहे. म्हणजे मित्रांनो, काय झालं एकंदरीत की मागच्या वेळेला भाजप आणि शिवसेनेमध्ये एकदम घासाघाशी झाली आणि एकदम थोडक्यात भाजपचा झेंडा फडकला नाही महानगरपालिकेवर, तर शिवसेना मागच्या वेळी आलती. पण आताचं चित्र वेगळं आहे मित्रांनो, तुम्हाला पण माहीतच आहे मित्रांनो. तर हे चित्र आता परत काय म्हणजे शिवसेना आता पूर्ण फुटलीच आहे मित्रांनो. पण आता भाजप याचं डोक्यात असं आहे की आपलंच प्रभुत्व सगळीकडे राहायला पाहिजे आणि त्यासाठी ते भरपूर प्रयत्न करणार आहेत मित्रांनो, एकदम भरपूर. तर उद्धव ठाकरे साहेब आता आल्यात बघा स्क्रीनवर. तर उद्धव ठाकरे साहेब यांचे अस्तित्व आता खरी पणाला लागणार आहे. एकंदरीत विधानसभेत जरी त्यांच्या सीटा बाकीच्या मित्रपक्षापेक्षा जास्त आल्यात मित्रांनो, पण मुंबई नगरपालिका म्हटलं की बाळासाहेब ठाकरे असू देत किंवा उद्धव ठाकरे साहेब असू देत किंवा शिवसेना हे नाव जोडले गेलेलं आहे. मग आता या शिवसेनेतून आता एकनाथ शिंदे बाहेर पडल्यात, मग आता दोन शिवसेना लढवणार आहेत मुंबई महानगरपालिका आणि त्यात हे वेगळे पक्ष आहेतच. दोन राष्ट्रवादी झाल्या, दोन शिवसेना झाल्या, एक काँग्रेस झाली, इकडे भाजप झाली आणि इकडं आता राज ठाकरेचं आणि वेगळंच काय काय. म्हणजे एकंदरीत मित्रांनो काय म्हणायचं आहे तुम्हाला की सांगायचं असं आहे की आता उद्धव ठाकरेंची खरी परीक्षा आहे यात. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची खरी परीक्षा आहे मुंबई महानगरपालिकेसाठी आणि भाजप ह्यात केवढा चान्स मारतो हे बघायचं आहे. तर एकीकडे आता या आघाडीच्या माध्यमातून मोदींचा त्यांचे स्वप्नभंग झालं इंडिया आघाडीच्या माध्यमातून, तर मुख्य प्रश्नचिन्ह हातातून गेला आहे. स्थानिक पातळीवर काम करणारे अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आहेत, त्यामुळे पक्ष विस्कळीत झालेला आहे उद्धव ठाकरे साहेब यांचा. त्यांच्या बाजूने काही महिन्यापूर्वी जशी सहानुभूतीची लाट होती ती आता ओसरलेली दिसत आहे. त्यामुळे यावेळी उद्धव ठाकरे यांना सर्व शक्ती एकजूट झुंज द्यावी लागणार आहे. त्याचवेळी त्यांना समांतर असणाऱ्या मनसेला कल हा भाजपच्या बाजूला आहे, त्यामुळे त्यांचेही आव्हान उद्धव ठाकरे साहेब यांना शिवसेनेसमोर आहे. मुंबई महानगरपालिका त्यांच्या हातात असते, त्यांच्या हातात मुंबईची सूत्रे असतात, कारण ही देशातील सगळ्यात श्रीमंत महापालिका आहे यापूर्वी. म्हणजे मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही श्रीमंत महानगरपालिका आहेच, पण आता काय झालंय मित्रांनो, एकीकडं राज ठाकरे साहेब पण जरा भाजप भाजप करायला लागल्यात, एकनाथ शिंदे पण शिवसेनेतून फुटून भाजपकडेच गेल्यात. मग आता आणि उद्धव ठाकरे साहेब यांना जी पहिला हे मिळत होतं, सहानुभूती असू दे किंवा लोकांच्याकडून हे, ते कुठंतरी जरा कमी झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता गेल्यात. मग आता आणि उद्धव ठाकरे साहेब यांना जी पहिला हे मिळत होतं, सहानुभूती असू दे किंवा लोकांच्याकडून हे, ते कुठंतरी जरा कमी झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता यात सर्वांमध्ये काय होतंय हे नक्कीच बघायला पाहिजे मित्रांनो, कारण खरी परीक्षा ही उद्धव ठाकरे साहेब यांचीच आहे सध्या तर. आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं पण आता प्रभुत्व केवढं राहते ते पण बघायलाच पाहिजे मित्रांनो. तर जसं की तुम्ही माहित आहे, शिवसेनेची मुंबई महापालिकेवर सत्ता राहिलेली मागच्या वेळी राहिलेली, पण मुंबईमध्ये आता marathi माणसाचे महत्त्व जर टिकून राहायचे असेल तर पालिकेवर marathi लोकांच्या हितासाठी आणि मुंबईसाठी लढणाऱ्या पक्षाची सत्ता हवी या भावनेतून विशेषतः मुंबईतील marathi लोकांनी शिवसेनेला मते दिली. उद्धव ठाकरे यांना आता मुंबई महापालिकेवर आपल्या पक्षाची सत्ता असावी असे वाटते. त्यात आणखी दोन भागीदार झाले तर त्यांना सत्तेचा वाटा द्यावे लागेल, त्यामुळे त्यांच्या स्वबळासाठी हालचाली सुरू आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे साहेब यांना जर स्वबळावर लढवून जर त्यांना भागीदार नको असतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तर स्वबळावर जर लढायचं असेल तर भरपूर प्रयत्न करावे लागतील मित्रांनो. आता हे भरपूर असं डिपेंड आहे की आता हे अजितदादा राष्ट्रवादी असू दे किंवा तुमचा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असू दे, हे कसं कसं प्लॅनिंग करतात तसं तसं हे सगळं पुढं प्लॅनिंग होणार आहे यांचं, आणि आपल्याला लवकरच कळेल या बाबतीत सगळंच. पण मित्रांनो, तुमचं म्हणणं काय? आता बघा, हे एकनाथ शिंदे साहेब आहेत, यांना आता ठाण्यावर झेंडा फडकवायचा आहे. दुसरीकडे आहेत शरद पवार साहेब, यांना पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादा नाही तर माझं पण अस्तित्व आहे हे त्यांना दाखवून द्यायला पाहिजे. तिसरीकडे आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस, यांना केंद्र सरकार म्हणजे हा पूर्ण भारत देशात पक्ष मोठा ठरला आहे सर्व राज्यात, ह्यांना महाराष्ट्रामध्ये पण अस्तित्व टिकवून दाखवायचं आहे. आणि एकीकडं पिंपरी चिंचवड अजितदादा पवार आहेत, त्यांना पण पिंपरी चिंचवड गाजवायचं आहे. तर मित्रांनो, ही अशी लढत आहे खतरनाक, सांगतो तुम्हाला. आणि उद्धव ठाकरे यांना त्यांचं स्वतःचं अस्तित्व जपायचं आहे, कारण आता कसं झालंय की इकडं एकनाथ शिंदे गेल्यात, तिकडं हे गेलंय, राज ठाकरे गेल्यात, त्यामुळं आणि इकडं पहिल्यासारखं त्यांना जी सहानुभूती होती ती आता कमी झाल्या. त्यामुळं हे महानगरपालिकेवर जर त्यांना झेंडा टिकवायचा आहे त्यासाठी त्यांना भरपूर झुंज द्यायची आहे मित्रांनो.
आणि एकनाथ शिंदे साहेब यांना तर ठाण्यावर झेंडा फडकवायसाठी प्रयत्न करावाच लागणार आहे. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा एवढाच की ही जी आता निवडणूक आहेत महानगरपालिकेच्या, यासाठी लोकांनी आतापासूनच हालचाल करायला चालू झालेली आहे. जे स्थानिक जे जे इच्छुक उमेदवार आहेत ते पण आमदारांची गाठभेट घेत आहेत आणि जे जे मित्रपक्ष महायुती व महाविकास आघाडीमधले त्यांचे त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ते पण आपल्या आपल्या पणाने यादी तयार करत आहेत की बाबा इथं आमचा असू दे, इथं तुमचा असू दे, हे सगळं आता जोडणा चालू आहे त्यांची. मग तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, ते आम्हाला कमेंट करून सांगा. मुंबई महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, तुमचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर सत्ता कोणाची फडकणार. तिसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की ठाण्यावर कोणाचा झेंडा फडकणार आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता जास्त येणार. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, आम्हाला नक्की सांगा. आणि भाजपलाही अजून एक विचारायचं आहे, भाजपलाही मुंबई महानगरपालिकेत शतप्रतिशत आपली सत्ता यावी असे वाटत आहे, कारण मागच्या पालिका निवडणुकीत त्यांनी मोठी मजल मारली होती आणि शिंदे हे त्यांच्यासोबत असले तरी महापालिकेत शिवसेना म्हणून ते फार पुढे जाणे भाजपला फायदेशीर ठरणार नाही. शिवसेनेमध्ये आता त्यांना कसं झाले गृह, यावर आपण वेगळाच व्हिडिओ करूया मित्रांनो, कारण हे डीपमध्ये बोलायचं आहे मला या गोष्टीवर. तर मित्रांनो, शिंदे यांच्यासोबत असले तरी शिवसेना म्हणून ते फार पुढे जाणे भाजपला फायदेशीर ठरणार नाही, कारण त्यांना सत्तेतील त्या प्रमाणात वाटा द्यावा लागेल आणि अजित पवार यांचा मुंबईत तसा प्रभाव नाही आहे, त्यामुळे त्यांना संधी देऊन उगाच त्यांचे महत्त्व वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप जरी महायुतीची भाषा करीत असला तरी आपले जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील असाच त्यांचा प्रयत्न असेल. आणि उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांच्यामुळे marathi मतांचे फार मोठे विभाजन होणार आहे, त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. उद्धव ठाकरे यांनी नुसतीच अजमेर दर्ग्यासाठी चादर पाठवली आहे राज्यातील महानगरपालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी आणि ठाकरे यांच्यासह सगळ्यांना पक्षांना वेध लागलेले आहे. मित्रांनो, ही निवडणूक खरोखर खतरनाक होणार आहे मित्रांनो नगरपालिकेची. तुमचं मत काय आहे यावर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, बिंदास सांगा मित्रांनो. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे तुमच्याकडे असेच व्हिडिओ येतील मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा मित्रांनो. आपलं चॅनल तुमचं चॅनल, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.